जामनेर तालुका सहकारी जिनिंग प्रेसिंग संस्थेची निवडणूक अखेर बिनविरोध झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांसोबत भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांची काल झालेली बैठक या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली. एकूण 17 जागांपैकी काही जागांवर आपापसात तडजोड करून निवडणूक बिनविरोध करण्याचे ठरले. निवडणूक बिनविरोध व्हावी व संस्थेचा खर्च वाचावा या दृष्टीने कांग परिसरने यापूर्वी प्रत्येक वेळी आग्रह केला होता. शेतकरी सभासदांची देखील तीच मागणी होती. या संस्थेकडे सध्या मोठा असा चालू कोणताही प्रकल्प नाही. निवडणूक करून पुन्हा खर्चात घालण्यापेक्षा बिनविरोधचे प्रयत्न केलेले काय वाईट, असा शेतकऱ्यांचा सवाल होता. आता संस्थेची निवडणूक बिनविरोध झाली आहे. दोन्ही पक्षांनी आता संस्थेच्या पुनर्उभारणीसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. सद्यस्थितीत या संस्थेकडे 10 एकर जमीन असून त्यातील काही भाडेपट्ट्यावर दिलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या विकासासाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या सहकार्याने नवनिर्वाचित किंवा बिनविरोध झालेल्या संचालकांना विकास काम करण्याची संधी मिळाली आहे. या संस्थेच्या माध्यमातून पुन्हा गतवैभव प्राप्त झाले तर त्याचा फायदा निश्चितच शेतकरी सभासदांना होईल. शेंदुर्णी जिन प्रेस संस्थेत संजय गरुड आणि गिरीश महाजन यांच्या पॅनलने पूर्ण बहुमत मिळवल्यानंतर जामनेरची निवडणूक देखील चुरशीची होईल अशी शक्यता काहींना वाटत होती. मात्र या संस्थेच्या व्यक्तिशः सभासदांवर महाविकास आघाडीचे पूर्ण प्राबल्य असल्याने हे अशक्य होते, असे आज बोलले जाते.